नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आज सध्या सात वाजलेले आहेत आणि उद्या अकरा सप्टेंबर दोन अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या M C C all India quota पंधरा टक्के M B B S B D एसच्या संपूर्ण भारत देशामधील सीट्समध्ये सीट्ससाठीचा तिसरा राऊंड, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीच्या शंभर टक्के सीट्स, जवळपास संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या साठ युनिव्हर्सिटीमध्ये M B B S B D एसच्या एन आर I quota आणि पेड सीट्सच्या शंभर टक्के सीट्स, एम्स, जिपमर, ए एम यू आणि बी एच यूच्या संदर्भातल्या तिसऱ्या राऊंडच्या संदर्भात जो काही रेजिग्नेशन देण्यासाठी म्हणजेच राजीनामा देण्यासाठी एम सी सीच्या वेबसाईटवरती एक नोटिफिकेशन आलेलं आहे. ते जे एक्सटेन्शन आपल्याला मिळालं आहे ते म्हणजे उद्या अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेतलेलं आहे आजपर्यंत राऊंड वन आणि राऊंड टूमध्ये एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना रेजिग्नेशन देण्याची मुदत अकरा ऑक्टोबरच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर in view of new admission addition of new seats, the competent authority म्हणजे M C C has decided to extend the choice filling for round three up to eleven fifty nine P M of thirteen ten two thousand twenty five. म्हणजेच तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत एम सी सीने round three M B B S B D एसच्या ऑल इंडिया कोट्याच्या चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगसाठीचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ काय की आपल्याला M C C all India कोट्याचा तिसऱ्या राऊंडचं राऊंड जो आहे तो एक्सटेंडेड तेरा तारखेच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग करता येणार आहे. लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला देण्यासाठी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.